सातारा लोकसभेची उमेदवारी सारंग पाटील यांना मिळेल का? सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे, सत्यजित पाटणकर आणि सुनील माने हे नेते इच्छुक असताना खासदार श्रीनिवास पाटील यांनी लढावे अशी शरद पवार यांची इच्छा होती. मात्र श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीच्या कारणास्तव निवडणूक लढणार नसल्याचे जाहीर केले. त्यानंतर इतर नावावर चर्चा सुरू झाली. मात्र खासदार श्रीनिवास पाटील यांनी आपले पुत्र सारंग पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी शरद पवारांच्याकडे केली होती. शरद पवार व श्रीनिवास पाटील यांची मैत्री जगजाहीर आहे. त्यामुळे सातारा लोकसभेसाठी मित्राच्या मुलाला संधी देतात का याकडे सर्व समर्थकांचे डोळे लागून राहिले आहेत. खासदार श्रीनिवास पाटील यांच्या या खासदारकीच्या काळात सारंगबाबा यांनी संपूर्ण सातारा जिल्हा पिंजून काढला आहे. त्यांच्या स्वभावातील नम्रपणा, कार्यकर्त्याशी असलेले जवळीक, कामासाठी आलेल्या लोकांची होणारी विचारपूस, त्यामुळे सारंग पाटील या नावाला वेगळं वलय निर्माण झालं आहे. संपूर्ण जिल्ह्यात खासदार श्रीनिवास पाटील यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामाच्या जोरावर त्यांनी आपली उमेदवारी मागितली आहे. जिल्ह्यातील काही नेत्यांचा सारंग पाटील यांच्या नावाला विरोध आहे, त्यामुळे त्यांची उमेदवारी लांबणीवर पडली आहे. शरद पवार यांनी जर नाराजींची समजूत काढली तर सारंगबाबा यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा होईल. आपणास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून कळवा. साप्ताहिक कुमजाई पर्व न्यूज, संपादक प्रदीप माने, सातारा.